गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे 77वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 76व्या प्रवचन पुष्पात आपण स्वस्वरूप म्हणजे काय, स्वस्वरूपाचा अनुभव, आत्मतत्वाचा अनुभव म्हणजेच समाधी सुखाचा अनुभव मनुष्य कशा प्रकारे घेऊ शकतो याचे श्रवण केले. आजच्या 77व्या प्रवचन पुष्पात आपण मनाचा स्वभाव कसा आहे, मनाची सर्वात दुर्लक्षित गोष्ट कोणती आहे आणि मनाबद्दल मनुष्य कशा प्रकारे गैरसमज करून घेतो याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने व त्यांच्याच आशीर्वादाने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊया. गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनामध्ये हा सुख संवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला, गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, जो त्यांचा प्राण आहे, श्वास आहे, सर्वस्व आहे, मित्र आहे, जीवलग आहे, नातलग आहे, अशा ह्या अर्जुनाला ध्यान योग म्हणजे काय, आत्मसंयम कशा प्रकारे करावे याचे विस्तृत मार्गदर्शन करत आहेत. हे मार्गदर्शन स्थिर व शांत चित्ताने समजून घेऊन अर्जुन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. आणि हे पाहून विवेकाचा महापर्वत, प्रसन्नतेचे दीपस्तंभ, प्रेमाचे महासागर असणारे भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होत आहेत आणि अर्जुनाला पुढील मार्गदर्शन करण्यासाठी परत संवाद सुरू करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला समाधी सुखाचा अनुभव कशा प्रकारे घ्यावा हे समजावून सांगितले. आता मी तुला मनुष्य नावाच्या यंत्रामध्ये जे मन नावाची मी एक महत्वाची वस्तू दिलेली आहे, त्या मनाचा स्वभाव कसा आहे, मनाची सर्वात दुर्लक्षित गोष्ट मनुष्य कशा प्रकारे करतो आणि मनाबद्दल कोणता गैरसमज निर्माण करून घेतो हे समजावून सांगतो अर्जुना. अर्जुना, मन कसे आहे, मनाची रचना कशी आहे, मन किती विशाल आहे, अनंत आहे, याचे मोजमाप फक्त एका साधूला, सिद्ध पुरुषाला, आत्मसाक्षात्कारी योगीला, मुनीला, संतांना किंवा सद्गुरूंनाच करणे शक्य आहे अर्जुना. सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरच हे मन बरेचदा दिसतं, पण जे संत सिद्ध पुरुष होऊन गेले ते देखील ह्या मनावरच संपूर्ण नियंत्रण मिळवून जीवनाचा स्वामी बनवून ते संत आणि सिद्ध पुरुष झालेले आहेत. आणि ते सिद्ध पुरुष देखील मनावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याआधी एक सामान्य मनुष्यच होते अर्जुना. मनाचा स्वभाव असे आहे की जोपर्यंत ह्या मनावर थोडेफार नियंत्रण मिळवता येत नाही तोपर्यंत हे मन मनुष्याला अस्थिर, अशांत आणि अस्वस्थतेचा अनुभव सतत देत असते अर्जुना. जो मनुष्य आपल्या मनाला डोळ्यांनी, स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकतो तो मनुष्य म्हणजे तोच तो प्रतिभावान, ज्ञानी, स्थिर, सिद्ध पुरुष आहे अर्जुना. मनाला जर दोन उदाहरण देऊन तुला समजावून सांगायची असेल तर मन म्हणजे एका माकडाप्रमाणे असते. माकड जेव्हा झाडावर असते तेव्हा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर एका क्षणात जाते, इकडून तिकडे सतत उड्या मारत असते. तसेच मनुष्याचे मन एका कर्मापासून दुसऱ्या कर्मावर सतत उडी मारत असते. एक कर्म झाले की दुसरे, त्यानंतर तिसरे, असे दिवसभरामध्ये अनंत शारीरिक कर्म, मानसिक कर्म, बौद्धिक कर्म करणारे हे मन एका ठिकाणी कधीही शांत बसत नाही आणि ते म्हणजे त्या माकडाप्रमाणे. मनाचे वर्णन अजून एका उदाहरणाद्वारे समजून सांगायचे असेल तर मन म्हणजे वायूप्रमाणे असते. वायू जसा क्षणात एका ठिकाणी, क्षणात दुसऱ्या क्षणात हिमालयात, तिसऱ्या क्षणी महासागरात असा असू शकतो, त्याचप्रमाणे मन देखील आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणी त्या आकाशात, अवकाशात जाऊ शकतं.
असे हे मन अतिशय चंचल आहे अर्जुना. एका क्षणात संपूर्ण आकाशगंगा फिरून येण्याची क्षमता, शक्ती, ताकद ह्या मनामध्ये आहे अर्जुना. मन बरेचदा आश्चर्यचकित करू शकते, कोणत्याही प्रकारचे विचार ते निर्माण करू शकते आणि मनुष्याच्या बुद्धीला त्रास देऊ शकते आणि कोणतेही निर्णय घेण्यापासून परावृत्त करू शकते. असे हे मन आहे अर्जुना. बुद्धीला सतत ढकलत असते, त्रास देत असते, जर ते मन अस्थिर, अस्वस्थ आणि अशांत असेल तर. जे मन अस्थिर, अशांत आणि अस्वस्थ असते त्या मनामध्ये नकळतपणे कोणत्याही प्रयत्नाविना सदैव नकारात्मक भावनाच निर्माण होत असतात अर्जुना. आणि ह्या नकारात्मक भावना राग, द्वेष, नैराश्य, तणाव निर्माण करतात. कारण ह्या नकारात्मक भावना अतिशय खोलवर गेलेल्या असतात. आणि मन किती खोल आहे हा प्रश्न जर विचारला तर त्याचाही काही आपल्याला सीमा गाठता येणार नाही. इतक्या खोलवर ह्या नकारात्मक भावना जाऊ शकतात जर मन अस्थिर, अशांत आणि अस्वस्थ असेल तर अर्जुना. आणि अशा अस्थिर मनाला जेव्हा एखादा मनुष्य नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते मन जास्त प्रमाणात जोरात आदळआपट करते आणि त्या मनुष्याला अजून अस्थिर करते. ते मन त्या मनुष्याकडे जोरदारपणे अतिशय वेगाने येते आणि कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध करू देत नाही, कारण त्या मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण झालेल्या आहेत. पण अर्जुना, मन हे अशा प्रकारचे यंत्र आहे, त्या यंत्राकडे अनेक मनुष्य एक गोष्ट दुर्लक्ष करत असतात आणि ते म्हणजे ह्या मनाला चांगल्या प्रकारे हळूहळू टप्प्याटप्प्याने प्रशिक्षित केल्या जाऊ शकते. पण मनुष्य सक्तीचे जीवन, इंद्रियांच्या स्तरावरील जीवन जगत असल्यामुळे इंद्रियांचा उपभोग, इंद्रियांच्या विषयांचा उपभोग सतत घेण्यामध्ये रममाण झाल्यामुळे मनुष्य मनाला प्रशिक्षित करण्याच्या भानगडीत पडत नाही किंवा मनाला प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न करत नाही. ही मनाची सर्वात मोठी दुर्लक्षित गोष्ट आहे अर्जुना. मनाला जर चांगल्या गोष्टी सरावासाठी दिल्या, मनाला जर चांगले कर्म सरावासाठी म्हणून दिल्या आणि जर मनाला त्या चांगल्या गोष्टीमध्ये, सत्कर्मामध्ये आवड निर्माण झाली तर ते मन आपोआप हळूहळू नकळतपणे प्रशिक्षित करता येते. त्या मनावर कुठलीही जबरदस्ती न करता चांगले कर्म देऊन त्या मनाला प्रशिक्षित करता येते आणि त्यानंतर ते मन स्व इच्छेने सत्कर्मात, सद्विचारामध्ये रममाण होते. त्याला कुठल्याही प्रकारचा ढकलपणा करण्याची गरज नाही अर्जुना. मनाला जर एकदा सुंदर, पवित्र, स्वच्छ आणि प्रामाणिक कर्म करण्याची सवय लागली तर ते मन स्वयंचलित होते आणि असे स्वयंचलित झालेले मन त्या मनुष्याला कधीही अस्थिर, अशांत आणि अस्वस्थ करणार नाही अर्जुना. पण मनाला प्रशिक्षण देण्यासाठी एक नियम त्या मनुष्याला पाळावा लागतो, ते म्हणजे सदैव सतसंगतीत राहणे. चांगल्या मनुष्याच्या, सत्कर्म करत असणाऱ्या मनुष्याच्या संगतीत राहणे हे त्या मनुष्याच्या हातामध्ये आहे. जर एखाद्या मनुष्याने सतसंगतीत राहण्याचा सदैव प्रयत्न केला तर त्या संतांच्या संगतीमुळे, गुरूंच्या संगतीमुळे तो मनुष्य आपोआप आपल्या मनाला प्रशिक्षित करू शकतो. आणि एकदा का त्या मनाला चांगल्या गोष्टींचा अनुभव येऊ लागला की ते मन आपोआप त्या सत्कर्मामध्ये, त्या सद्विचारामध्ये पुनरावृत्ती करत असते, कारण त्या मनाला त्या ठिकाणी आनंद मिळत असतो.
अर्जुना, मनाचे एक परमसत्य आहे. मनाला जे आवडते ते मन पुनरावृत्ती करत असते. त्यामुळे एक गोष्ट मनुष्याने नक्की केली पाहिजे, मनुष्य नक्की करू शकतो, म्हणजे स्वतःला, म्हणजेच स्वतःच्या मनाला सतसंगतीमध्ये नेऊन ठेवणे. स्थिर, प्रतिभावान, ज्ञानी, आत्मसाक्षात्कारी संतांच्या चरणाजवळ नेऊन ठेवणे, सद्गुरूंच्या चरणाजवळ नेऊन ठेवणे, हे जो मनुष्य करतो तो मनुष्य स्वतःच्या मनाला नकळतपणे प्रशिक्षण देऊ शकतो, सत्कर्मात, सद्विचारामध्ये नेऊ शकतो. अर्जुना, मनाबद्दलचा एक सर्वात मोठा गैरसमज आहे की मनुष्याने मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करावा. मनुष्याला आपल्या मनावर ताबा मिळवण्याची आवश्यकता पडणार नाही जर त्या मनुष्याने स्वतःला सतसंगतीमध्ये ठेवले. वस्तुस्थिती ही आहे की मनाला नियंत्रण करण्याची अशी फारशी गरज पडत नाही. मनुष्य जेव्हा एकटा असतो तेव्हा अस्थिर झालेला असतो, पण जर तो चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये गेला, सत्कर्म करणाऱ्या सद्विचारी मनुष्याच्या संगतीमध्ये जर एखादा मनुष्य गेला तर त्या मनुष्याच्या मनाला सत्कर्म करण्याची आवड निर्माण होईल, सद्विचार करण्याची आवड निर्माण होईल. आणि अशा मनुष्याला स्वतःच्या मनावर कोणत्याही प्रकारचा ताबा मिळवण्याची, नियंत्रण करण्याची काय गरज आहे अर्जुना? अरे, मनाला चांगल्या गोष्टींचा अनुभव दिला तर मन स्वतःहून स्वयंचलित होऊन त्याचे सराव करतो, पुनरावृत्ती करतो आणि सत्कर्मात, सद्विचारात, सदाचारात त्या मनुष्याला सदैव व्यस्त करतो अर्जुना. म्हणून तू देखील ध्यानयोगाच्या मार्गावर जाऊन आत्मसंयम करायला शिकून तुझ्या मनाला सतसंगतीत ठेव अर्जुना. म्हणजे तुझे मन सत्कर्म करण्यासाठी, सदाचार करण्यासाठी, सद्विचार करण्यासाठी आपोआप प्रशिक्षित होईल. आणि आता जे तू अस्थिरतेचा, अस्वस्थतेचा, अशांततेचा, दयनीयतेचा अनुभव करत होतास तो अनुभव तुला परत कधीही येणार नाही आणि तुझे कर्म करण्यास नियत कर्म करण्यास, युद्ध कर्म करण्यास सदैव तू प्रवृत्त होशील आणि तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे करून कर्मफळाचा आणि कर्तेपणाचाही त्याग करायला तू शिकशील अर्जुना. आणि हेच तुझ्यासारख्या प्रतिभावान व्यक्तीकडून अपेक्षित आहे अर्जुना. अरे अर्जुना, तू माझा प्राण आहेस, श्वास आहेस, सर्वस्व आहेस, भक्त आहेस, शिष्य आहेस. तू देखील तुझ्या मनाला सर्वोत्तम प्रकारे सतसंगतीत ठेवून नकळतपणे प्रशिक्षित कर अर्जुना. हा संदेश, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की जो मनुष्य स्वतःच्या मनाला सत्कर्माचा अनुभव देतो, सद्विचाराचा अनुभव देतो, तेव्हा त्या मनुष्याचे मन त्याची आवड निर्माण करते, नकळतपणे प्रशिक्षित होते आणि अंतर्बाह्य जीवन आनंदी, स्थिर, शांत व समाधानी करू शकतो. माऊली आणि भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की मनाला चुकीच्या गोष्टीचे प्रशिक्षण देण्याची काहीही आवश्यकता नाही. मन आपोआप तिकडे वळू शकते, पण चांगल्या गोष्टींची, चांगल्या कर्मांची, सत्कर्मांची, सद्विचाराची, सदाचाराची प्रशिक्षण देण्यासाठी मनाला सतसंगतीत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. स्थिर, प्रतिभावान, ज्ञानी, आत्मसाक्षात्कारी, सिद्ध पुरुष, योगी, ऋषी, संत किंवा सद्गुरू ह्यापैकी कोणाच्याही संगतीमध्ये जर एखाद्या मनुष्याने त्याच्या मनाला ठेवले तर तो आपोआप अंतर्बाह्य, आनंदी, स्थिर, समाधानी आणि परिपूर्ण यशस्वी होऊ शकतो. हा संदेश, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत.
पुढील 78वा भाग, 78वे प्रवचन पुष्प हे ह्या अध्यायाचे म्हणजे 6व्या अध्यायाचे आत्मसंयम योगाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. त्यानंतर आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्यायाचे अध्ययनरूपी श्रवण सुरू करणार आहोत. पुढील 78व्या भागात आपण योग भ्रष्ट जीव म्हणजे काय याचे अध्ययनरूपी श्रवण करणार आहोत. आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.